आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा निर्णय केला आणि आज महाराष्ट्रातल्या साडेसात एच पी पर्यंतच्या कुठल्याही शेतकऱ्याकडनं आपण विजेचं बिल वसूल करत नाही. आता आपला प्रयत्न आहे की शेतकऱ्याला केवळ मोफत वीज नाही तर शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज मिळाली पाहिजे आणि ती तीनशे पासष्ट दिवस मिळाली पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण विजेच्या फीडरचं सोलरायझेशन करण्याचं काम आपण हाती घेतलं आहे. आणि मला सोलापूर जिल्ह्याचं अभिनंदन करायचं आहे की याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर सोलापूर जिल्हा आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत मला विश्वास आहे, खरं म्हणजे पुढच्या आषाढीला मी आषाढीला जेव्हा मी येईल तोपर्यंतच ऐंशी टक्के सोलापूरच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तासाची वीज ही मिळणं सुरू झालेलं असेल आणि डिसेंबर पर्यंत जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांना ती मिळेल, अशा प्रकारचा प्रयत्न हा आपला या माध्यमातून आहे.